दातृत्वाचा गुण आत्मसात करा. कार्याध्यक्ष नारायण आडकर. श्री भगवती हायस्कुल मुणगे येथे वार्षिक गुणगौरव कार्यक्रम. स्वर्गीय बापूसाहेब पंत वालावलकर यांच्या दातृत्वाचा गुण आपण सर्वांनी घेणे आवश्यक आहे. या प्रशालेचे अनेक विद्यार्थी आज यशोशिखरावर आहेत. गावात शिक्षण घेऊन आमचे विद्यार्थी मोठ्या शहरातील विद्यार्थ्यांसोबत स्पर्धा करत आहेत. शिक्षणाच्या आड तुमची घरची परिस्थिती येऊ देऊ नका. संस्था नेहमीच तुमच्या पाठीशी राहील. स्पर्धा परीक्षा केंद्र मुणगे येथे सुरू करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे, असे प्रतिपादन श्री भगवती एज्युकेशन सोसायटी मुणगेचे कार्याध्यक्ष श्री नारायण आडकर यांनी मुणगे येथे केले. देवगड तालुक्यातील मुणगे येथील श्री भगवती हायस्कूल आणि स्वर्गीय Veena Suresh Bandekar Junior College of Vocational Courses येथे विद्यार्थी वार्षिक गुणगौरव कार्यक्रम व स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर साने गुरुजी कथामाला मालवण तालुका अध्यक्ष सुरेश ठाकूर, सरपंच सौ अंजली सावंत, शाळा समिती अध्यक्ष निलेश परुळेकर, माजी सभापती भाई पारकर, माजी मुख्याध्यापक संजय बांबुळकर, मुख्याध्यापिका मोनिका कुंज, माजी सरपंच वसंत शेटे, ग्रामपंचायत सदस्य दशरथ मुणगेकर, प्रमोद सावंत, धर्माजी आडकर, वसंत गुरव, श्री भगवती देवस्थान अध्यक्ष ओंकार पाध्ये, भरत सावंत, विश्वास मुणगेकर, साहित्यिक शरयू घाडी, सीताराम मुणगेकर, शालिनी मेस्त्री आदी उपस्थित होते. सुरेश ठाकूर म्हणाले, स्वर्गीय बापूसाहेबांच्या उदार दातृत्वातून या शाळेची उभारणी झाली आहे. त्या काळात मोठ्या कष्टातून मुलांनी शिक्षण घेतले आहे. आवडीचे शिक्षण तुम्ही घ्या आणि खूप मोठे व्हा. माजी सभापती सुनील पारकर म्हणाले, आज जगात अनेक क्षेत्रे आहेत, त्यात करिअर करू शकता. बौद्धिक आणि शारीरिक विकासाबरोबरच ध्येय निश्चित करा. यशाला शॉर्टकट न. सरपंच अंजली सावंत यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी विज्ञान प्रदर्शन, चित्रकला दालन यांचे मान्यवरांनी कौतुक केले. यावेळी अंतरंग या हस्तलिखितांचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झाले. तसेच गुणवंत विद्यार्थी, आदर्श विद्यार्थी यांना रोख रकमेची पारितोषिके देण्यात आली. यावेळी रमाकांत सावंत, सुरभा सावंत, NG Virkar, Prasad Bagwe, सौ गौरी तवटे, सौ कुमठेकर, हरीश महाले, सुविधा बोरकर, गुरुप्रसाद मांजरेकर, सौ मिताली हिर्लेकर, प्रियांका कासले, झुंजार पेडणेकर, स्वप्नील कांदळगावकर, NL Bagwe, Manohar Kadu, Suresh Narvekar, Manish Shete, Pranay Pujare, Manish Shete, Devidas Borkar तसेच शिक्षक, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. प्रास्ताविक मुख्याध्यापिका मोनिका कुंज, सूत्रसंचलन प्रसाद बागवे, सौ मिताली हिर्लेकर, सौ गौरी तवटे, आभार सौ रश्मी कुमठेकर यांनी मानले.
सांस्कृतिक अशा सर्व अंगाने होणारा विकास म्हणजेच सर्वांगीण विकास. प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये काही ना काही सुप्त गुण असतात, ते वेळीच ओळखून विद्यार्थ्यांचा कल लक्षात घेऊन अध्यापन केल्यास त्याचा चांगला परिणाम अनुभवता येतो. यासाठी शालेय उपक्रमात अशा संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या जातात. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढवणे हे प्रथम उद्दिष्ट असले तरी त्याबरोबर विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देणे हे देखील गरजेचे आहे. विद्यार्थ्यांमध्ये अनेक गुण असतात, त्यामध्ये मातकाम, गायन, नृत्य,
करण्याचे काही कारण नाही, कारण जो भाग घेत नाही तो त्या स्पर्धेत टिकूच शकत नाही. तो भाग घेणं हा विद्यार्थी दशेतला आपला गुणतंत्र आहे. त्यामुळे प्रत्येक स्पर्धा असू दे, त्याच्यात तुम्हाला मला वाटतं बौद्धिक असेल, शारीरिक असेल, क्रीडा असतील, या सगळ्याच्यात तुम्ही पारंगत आहात. आणि मला वाटतं आता मगाशी उद्घाटनाच्या वेळी आपण ज्यावेळी सांस्कृतिक किंवा जे प्रदर्शन बघितलं, मला वाटतं मुख्याध्यापक मॅडम आपलं खरोखरच आणि तुमच्या सर्व शिक्षक वर्गाचं आभार व्यक्त करायला लागतील.
आणि मुणगं पुरुषाला माहेर नसतं असं म्हणतात शर्वी मॅडम, पण असतं. आचरा माझं गाव आहे आणि मुणगं माझं माहेर आहे. आणि म्हणून मला कधीच दम लागत नव्हता. 2-2, 3-3 हजार मुलांसमोर मी कथाकथन करायचो. इथं बऱ्याच वेळा आलेलो आहे. मला तुम्हाला काही काय मार्गदर्शन करू? विज्ञान प्रदर्शन ते म्हणाले आर्ट गॅलरी निर्माण करण्याची क्षमता आहे. मी ऐकत होतो, माझा नाईलाज म्हणून मी फक्त गेलो, एवढी क्षमता आहे. खूप विज्ञान प्रदर्शन, गणित प्रदर्शन, मॅडमनी दाखवलं ते कंदील, आणि हे तुम्ही काय केलंय ना, मला वाटतं प्रसाद होत ना, तो 3 हायस्कूल सोडून येतोय ना विद्यार्थी, ही जर समजलं ना तर 10 हायस्कूल सोडून सुद्धा मुणगे हायस्कूलमध्ये विद्यार्थी येतील. आणि मला खात्री आहे उद्याचा भारत घडविण्यापेक्षा एक आपल्या हिंद्राची गेली आहे, हे विद्यार्थी मुणगेतूनच येतील असं तुम्ही पुष्कळ बदल करून टाकलेला आहे. 12 83चा वर्ग
6889.
6800.
फुग्याचा वापर केला. जर आपण फुगा फुगवला आणि बॉटलच्या टोकावर लावला आणि फुगा दाबून धरला तर पाणी बाहेर जाणार नाही, कारण हवा आत दाबून राहते. आणि जर आपण फुगा सोडला तर पाणी बाहेर येतं.